नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार तेरा. मानवी शरीरात जवळजवळ रिकाम्या जागा किलोमीटर लांबीची रक्तवाहिन्या असतात. एक दहा हजार, दोन अठ्ठ्याण्णव हजार, तीन सत्त्याण्णव हजार, चार अठ्ठ्याण्णव हजार पाचशे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सत्त्याण्णव हजार. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा. रिकामी जागा रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. एक श्वेत रक्तकणिका, दोन लसिका, तीन लोहित रक्तकणिका, चार रक्तपट्टिका. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार रक्तपट्टिका. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. पचनक्रियेचा यांच्यात अभाव असतो. एक लिव्हर फ्लूक, दोन टेपवर्म, तीन अस्कारिस, चार अर्थवर्म. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन टेपवर्म. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा श्वसन केली जाते? एक एक किलो, दोन दहा ते वीस किलो, तीन पंधरा ते बावीस किलो, चार शंभर लिटर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन दहा ते वीस किलो. पुढील P Y Q S O दोन हजार बारा. फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? एक रक्तपुरवठा, दोन रक्ताचे शुद्धीकरण, तीन पचन प्रक्रियेस मदत, चार पचन झालेले अन्न साठवणे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन रक्ताचे शुद्धीकरण. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.